नमस्कार, मी अजिंक्य. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन या पिकाच्या पहिल्या फवारणीविषयी माहिती घेणार आहोत. यामध्ये आपण कंबाईन डोस बघणार आहोत, ज्यामध्ये आपण कीटकनाशक, टॉनिक, विद्राव्य खत आणि सिलिकॉन बेस्ड स्टिकर यांचा वापर करणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये सर्वप्रथम आपण कीटकनाशक म्हणून इमामेक्टिन बेन्झोएट या कीटकनाशकाचा वापर करणार आहोत, ज्याचं प्रमाण आपल्याला 15 ग्राम प्रतिपंप घ्यायचं आहे. आणि जर तुमच्या शेतामध्ये जास्त प्रमाणामध्ये अळ्यांचा प्रादुर्भाव दिसत असेल तर तुम्ही सोबत प्रोफेक्स सुपर हे देखील कीटकनाशक कॉम्बिनेशनमध्ये घेऊ शकता, ज्याचं प्रमाण तुम्हाला प्रतिपंप 20 ml इतकं वापरायचं आहे. यानंतर विद्राव्य खत यांचा वापर आपल्या पिकामध्ये जबरदस्त फुटवा तसेच पिकाची जोमदार वाढ करण्यासाठी आपल्याला गरजेचा असतो. तर यामध्ये आपण 19 19 19 किंवा 12 61 00 हे विद्राव्य खत आपण वापर करू शकतो, यांचा वापर करू शकतो. यामध्ये 19 19 19 याचं प्रमाण आपल्याला जर प्रतिपंप फवारणी करायची असेल तर 100 ग्राम इतकं घ्यावं लागेल किंवा तुम्ही 70 ते 100 या दरम्यान तुम्ही घेऊ शकता. पण जर पिकाची चांगली वाढ करायची असेल तर तुम्ही 100 ग्राम घेतलं तर तुम्हाला चांगले रिझल्ट्स भेटतील. आणि सोबतच जर 12 61 या विद्राव्य खताची फवारणी करायची असेल तर यामध्ये तुम्ही प्रमाण 100 ग्राम प्रतिपंप इतकं घ्या किंवा एकरी 500 ग्राम आपला विद्राव्य खत 200 लिटर पाण्यामधून फवारून घ्या. यानंतर आपण सिलिकॉन बेस्ड स्टिकर याचं प्रमाण आपल्याला 5 ml प्रतिपंप घ्यायचा आहे. सिलिकॉन बेस्ड स्टिकर घेण्याचा फायदा हा की जे आपण औषध फवारणार आहोत, कीटकनाशक फवारणार आहोत, याचं आपल्या पानांवरती, पिकाच्या पानावरती खूप चांगल्या प्रकारे ते पसरतं आणि लवकर आपल्या पिकाला लागू होतं आणि पावसाच्या पाण्यामुळे धुवून जाण्याचं सुद्धा प्रमाण कमी होतं. शेतकरी मित्रांनो, यानंतर राहिलं टॉनिक. टॉनिकमध्ये आपल्याला 3 पर्याय आहेत, ज्यामध्ये आपण ॲम्बिशन जे बायर कंपनीचं येतं, जर ते वापरलं तर 40 ml प्रतिपंप हे तितकं त्याचं प्रमाण आहे. यानंतर तुम्ही सागरिका जे आपल्या इफको कंपनीचं आहे, जे 40 ml प्रतिपंप इतक्या प्रमाणामध्ये त्याला फवारलं तर चांगले रिझल्ट्स येतात, कारण त्यामध्ये सागरी शैवाळाचे जे एक्स्ट्रॅक्ट आहेत ते असल्यामुळं पिकांमध्ये हार्मोन्स, विटॅमिन्स सोबतच जे मूलभूत घटक पिकाच्या वाढीसाठी लागतात ते देखील त्याला मायक्रोन्यूट्रिएंट भेटून जातात.
जर तुमच्या भागामध्ये बायोविटा एक्स अवेलेबल असेल तर बायोविटा एक्स देखील घेऊ शकता. त्याचं प्रमाण देखील तुम्हाला 40 ml प्रतिपंप इतकं घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण जर पहिला फवारणीचा डोस घेतला तर आपल्या पिकाची खूप जोमदार अशी वाढ होते आणि पिकाला निश्चितच या फवारणीचा चांगला फायदा झालेला दिसून येतो. ही फवारणी आपण साधारणतः 20 ते 25 दिवसांनी केली तरी देखील चालून जातं. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. आणि सोबत तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट्स करा, मी त्याबद्दल तुमचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल.